नमस्कार, विद्या अँड श्रुतिका चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी आले PN Gadgil and सन्समध्ये. तर आज इथं मंगळसूत्र महोत्सव चालू आहे. तर आज आपण मंगळसूत्रांच्या छान छान व्हरायटी पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पहा.
नमस्कार, माझं नाव रुपाली आहे. मी PNG and सन्समध्ये सेल्स स्टाफ आहे. तर आपल्याकडे मंगळसूत्र महोत्सव सध्या चालू आहे, त्याच्यामधले काही व्हरायटीज तुम्हाला आम्ही दाखवतो. तर आता सध्या आपल्याकडे मंगळसूत्र महोत्सव चालू आहे. तर नेक्स्ट आपण बघणार आहे की टेम्पलमध्ये आपल्याकडे काय कलेक्शन आहे. गेरू पॉलिशमध्ये खूप असं म्हणजे कस्टमर घेतात, तर त्यांच्यासाठी आपण हे कलेक्शन दाखवतो. बघू शकता तुम्ही, हे पट्टी पॅटर्नमध्ये आहे. पेंडंट बघू शकता,
खूपच सुंदर आहे पेंडंट आणि हेवी आहे एकदम सुंदर आहे.
वेअर केल्यानंतर खूप छान दिसतं. असं राऊंड शेपमध्ये असं याचं वर्क केलेलं आहे. प्लस हे बोथ साईडचं आहे, हे तुम्ही दोन्ही साईडला यूज करू शकता. एक वन साईडला अँटिकमध्ये आहे आणि दुसरं साईडला टेम्पलमध्ये आहे, म्हणजे गेरू पॉलिशमध्ये आहे.
हो का?
हे अँटिकचं आहे, ह्या साईडला बघू शकता तुम्ही.
म्हणजे दोन्ही साईडने आपण यूज करू शकतो.
हां, ह्या साईडनेही तुम्ही यूज करू शकता आणि ह्या साईडने यूज करू शकता. पेंडेंट असं दिलेलं आहे आणि चेन पण त्याचा चेनचं पण तसंच वर्क केलेलं आहे.
खूपच छान आहे. पेंडंट पण तसंच आहे का साईड?
हो, हे बघा, ह्या साईडून टेम्पलमध्ये आहे, म्हणजे गेरू पॉलिशमध्ये, आणि ह्या साईडून अँटिकमध्ये.
हो,
फिनिशिंग आणि वर्क दोन्ही तसंच केलेलं आहे त्याचा.
दोन्ही साईडने यूज करू शकतो आपण.
हो,
सुंदर आहे कलेक्शन.
हा वाटीचा प्रकार आहे. हे बघा, वाटी पण खूप सुंदर असे दिलेले आहेत. पट्टी पॅटर्नमध्ये आहे. पट्टीचा वर्क पण बघून घेऊ शकता तुम्ही एकदा.
सुंदर आहे कलेक्शन. एकदा नक्की शॉपला विजिट करा, तुम्हाला ह्याच्यापेक्षा छान छान व्हरायटी पाहायला मिळेल. कारण आपण व्हिडिओमध्ये एवढं सगळं दाखवू शकत नाही. तर इथं आल्यानंतर तुम्हाला खूप साऱ्या मंगळसूत्रांच्या व्हरायटी पाहायला मिळतील.
हा पण एक सुंदर ऑप्शन आहे आपल्याकडे, बंच पॅटर्नमध्ये आहे. आता सध्या तरी मोस्टली आता बायका ही असं बंच पॅटर्नमध्ये जास्त मोस्टली वेअर करतात, तर त्या ऑप्शनमध्ये आपल्याकडे हा प्रकार आहे. ह्याची वाटी वेगळी आहे आणि सर पण वेगळा आहे. वाटीही घेऊ शकता तुम्ही, प्लस दुसरी ह्याला वाटी चेंज करूनही घेऊ शकता तुम्ही.
पेंडंट पण लावू शकतो आपण.
हा, आणि पेंडंटही लावू शकता. तर असं बंच पॅटर्नमध्ये ऑप्शन आहे. बंच बघा तुम्ही, ह्याचं वर्क बघू शकता तुम्ही किती लेअरमध्ये आहे, चेन वगैरे. नेक्स्ट पेंडंटमध्ये ऑप्शन आहे.
हे किती तोळ्यापर्यंत जातं तरी पण?
एक साधारण 9 तोळ्यापर्यंत हा प्रकार हा जातो बंच पॅटर्न.
9.
हा बंच पॅटर्नमध्ये ऑप्शन आहे, बघू शकता तुम्ही. ह्याला वाटी अटॅच केलेले आहेत, तुम्ही फक्त सर पण घेऊ शकता, प्लस पेंडंटही लावू शकता ह्याच्यासोबत आणि दुसरे वाटेही जॉईन करू शकता. बंच पॅटर्न बघू शकता. मोस्टली ट्रेंडिंग सध्या हे बंचमध्ये घेतात कस्टमर. तर असा हा प्रकार आहे. बाकी हा एक ऑप्शन आहे, खूप सुंदर असा ऑप्शन आहे. बघू शकता तुम्ही पेंडंटचा वर्क, पेंडंट बघू शकता किती छान आहे. साधारण 7 तोळ्यापर्यंत ह्याचं वजन आहे. बघू शकता पेंडंट
पेंडंट तर खूपच छान आहे आणि वरती पण पट्टी पण डिझाईन खूपच सुंदर आहे. पट्टीला पण पाहू शकताय आपण,
खूप सुंदर असं दिसतं वेअर केल्यानंतर. प्लस हा एक ऑप्शन आहे, पेंडंट बघू शकता किती सुंदर आहे. याचं वर्क जे आहे खूप सुंदर असं केलेलं आहे.
खूपच छान नक्षीकाम केलेलं आहे.
प्लस ज्यांना ब्लॅक बीट्स जास्त पाहिजे असतात, ब्लॅक सर तो जास्त पाहिजे असतात, त्यांच्यासाठी हा खूप सुंदर असा ऑप्शन आहे. बघू शकता तुम्ही, सर दिलेली आहे पूर्ण, मग मागे चेन आहे, पूर्ण गोल्डची चेन आहे. हा साधारण 6 तोळ्यापर्यंत बसतो. हा पण ऑप्शन खूप छान आहे, बघू शकता तुम्ही. हा पण एक ऑप्शन आहे, पट्टी पॅटर्नमध्ये आहे, ब्लॅक सर वगैरे पूर्ण दिलेली आहे तुम्हाला. वर्क बघू शकता तुम्ही, खाली असे लटकन दिलेले आहेत. पेंडंट बघा किती खूप सुंदर असं केलेलं आहे. हे बघा, हे वाटीमध्ये पट्टी पॅटर्नचं ऑप्शन आहे. 7, 8, 9 तोळ्यापर्यंतचे आपल्याकडे ऑप्शन खूप आहेत, प्लस 5 तोळ्यापर्यंत पण आहेत.
डिझाईन पाहू शकताय किती सुंदर आहे. डमरू पॅटर्न आहे ना मॅम हा?
हो, बंचमध्ये पण आहे. हे बघा, बंच बघू शकता तुम्ही, सुंदर असं बंच पॅटर्न दिलेला आहे. हा एक ऑप्शन आहे, बघू शकता तुम्ही, ब्लॅक सरमध्ये आहे, वाट्या अटॅच केलेल्या आहे त्याच्यासोबत, याच्यासोबत पेंडंट अटॅच केलेले आहे. बंचमध्ये हा ऑप्शन आहे. बंच पण लाईट वेट आहे, जसं जसं पाहिजे तसं. हा पण पेंडंट बघू शकता, भारी भरकम आहे, पट्टी पॅटर्नमध्ये आहे.
पेंडंट ह्याचा खूपच सुंदर आहे,
पेंडंट बघू शकता तुम्ही एकदा, त्याचं वर्क काम.
खूपच सुंदर आहे पेंडंट आणि हेवी आहे ना?
खाली अशी हो हेवीमध्ये आहे, तरी साधारण ह्याचं वजन एक 7 तोळ्यापर्यंत जातं.
ओके.
हो, कुठल्याही दागिन्याची किंमत आपण व्हिडिओमध्ये सांगू शकत नाही, आणि कारण वारंवार रेट बदलत असतो, 22 कॅरेटचा चेंज होत असतो, त्यामुळे आपण किंमत नाही सांगू शकत. किंमत तर बदलू शकते.
आणि तुमचा मंगळसूत्र महोत्सव किती तारखेपर्यंत चालू आहे मॅम?
आपलं मंगळसूत्र महोत्सव लास्ट 3 दिवस बाकी आहे, 25 तारखेपर्यंत मंगळसूत्र महोत्सव चालू आहे. तर लवकर या आणि शॉपिंग करून जावा, मंगळसूत्र घ्या.
खूप खूप छान छान व्हरायटी आहेत आणि सुंदर व्हरायटी पाहायला मिळतील तुम्हाला, कारण मंगळसूत्र महोत्सव आहे त्याच्यामुळे खूप सुंदर व्हरायटी आलेली आहे शॉपमध्ये.
हा पण एक बंच पॅटर्न आहे, 92 ग्रामचा आहे. त्याला मजुरी ॲटलीस्ट 1300 रुपयापासून स्टार्ट आहे. तुम्ही एकदा व्हिजिट केले की तुम्हाला अजून व्हरायटी बघायला भेटतील. त्यात वेगवेगळे येतात, वाटीमणी येते, पेंडन येतात, ब्लॅक बीड्स येतात, पट्टी पॅटर्न येतो. जसं आता व्हरायटी लेडीज प्रिपेअर करतात तशामध्ये डिझाईन भेटते. तुम्ही एकदा नक्की व्हिजिट कराल.
डिझाईन पाहू शकता आपण किती सुंदर आहेत ते.
वाट्या अटॅच केला आहे. म्हणजे कसे कोणाकोणाची रिक्वायरमेंट असते तसं हा कारागिरने प्रॉपर सेट बनवला आहे. तर तुम्ही एकदा नक्की व्हिजिट कराल, कारण की आता व्हरायटीमध्ये भरपूर ऑप्शन आलेले आहेत. त्यात वेगवेगळं काम केलेलं आहे. आता टेम्पलला जास्त हे केलं जातं, कलकत्ती वर्क पण यूज होतात, पण मोस्टली टेम्पलची ही डिझाईन जी बनलेली आहे ती सगळ्या ऑल ह्याच्यावर म्हणजे पूर्ण गेटअपवर जाते. आणि त्याचं वजन फक्त तुम्ही बघाल 5 तोळ्यापर्यंतच आहे. म्हणजे तो हा दागिना कमी वेट त्याचं वजन 5 तोळ्यामध्ये जास्त हेवी लुक देतो.
सुंदर आहेत एकदम.
आम्ही हा नवीन सुरेख डिस्प्ले केला आहे. त्या स्टोन्स, कुंदन सगळे प्रकारचे काम केलेलं आहे. आणि ह्याचं वजन तुम्ही बघाल फक्त 9 तोळे, 8 तोळे, 6 तोळ्यामध्ये बनतात. तर सगळं व्हरायटी येतील तुम्हाला बघायला, सगळ्या ह्याच्यावर जातील. प्लस त्याचं जे काम आहे आणि तशी जी मजुरी आहे त्या कामापेक्षा मजुरी कमी लावलेली आहे. तुम्ही नक्की व्हिजिट कराल, कारण ही ऑफर माझी फक्त 25 तारखेपर्यंत आहे. मध्ये डिझाईन जात आहे. त्याचं वेट आहे 41 ग्राम, म्हणजे 4 तोळ्यापर्यंत आहे. आपल्याकडे जसे लाईट वेटपासून ते लास्ट 68, 67 ग्रामपर्यंत येतात. त्यात वेगवेगळ्या वाट्या, पेंडंट तुम्ही घालू शकता. त्यात ब्लॅक बीड्स पण आहे. वाट्यांमध्ये वेगवेगळ्या व्हरायटी भेटतील तुम्हाला बघायला. प्रॉपर त्याला येल्लो पॉलिश केलेली आहे, त्यात पट्टी आहे, त्यात पेंडन आहे, मीना वर्क केलेला आहे, त्यात वाट्या येतात, पेंडन येतात, पत्ता येतो. जशी एक ब्लॅक बीड्समध्ये पट्टी बनली जाते तसं पत्त्यांमध्ये पण व्हरायटी वेगवेगळ्या आहेत. त्यात जास्त ब्लॅक बीड्स यूज केले जातात, पट्टी हा प्रकार यूज केला जातो. त्याचं वजन फक्त 77, 5 तोळे, 4 तोळे, 3 तोळ्यापासून बनलेले जाते. त्यात लाईट वेट पण आपल्याकडे ऑप्शन आहे. तर त्यात मीना वर्कचं काम केलं आहे. हे 3 तोळे, 5 तोळे, 4 तोळ्यापर्यंत पण हा डिझाईन बनला जातो. ह्याची मजुरी पण जस्ट तुम्ही बघाल 1200 रुपये मजुरी आहे त्याला. तुम्ही एकदा व्हिजिट केले की तुम्हाला अजून व्हरायटी बघायला भेटतील. जसं पॅटर्न आहे तशी मजुरी ठरली जाते. आमचा रेट हा रेट जसं चेंज होतो ते मजुरी चेंज होते. तुम्ही एकदा व्हिजिट कराल नक्की. पेंडंट यूज केले जातात. जसं ह्या पट्टीला हा पेंडंट स्पेसिफिक बनवला आहे, तसं ह्याचं काम पण थोडं वेगळं आहे. जसे कस्टमरची वाट्या, पेंडंट हे कॉमन डिझाईन होते, म्हणून पण कारागीरने प्रॉपर आमच्या PNG सन्समध्ये वेगवेगळ्या व्हरायटी बनवल्या आहेत. Because कस्टमरला वेगवेगळं बघता येईल, त्याचं लुक कळता येईल, त्यासाठी. ह्याचं वजन 6 तोळे, 5 तोळे, 4 तोळे अशा वेगवेगळ्या वजनामध्ये बनले जातात. व्हरायटी पण ही बंच पॅटर्न, पट्टी, ब्लॅक बीड्स, कलकत्ती वर्क, मोठे पेंडंट, छोटे पेंडंट, त्याच्यामध्ये वाटीमणी हे जे यूज केला जातो. ह्याचं वजन तुम्ही बघाल तर 5 तोळे, 4 तोळे, 3 तोळे असे वेगवेगळे हे यूज केलेले आहेत वजनामध्ये. परत त्याचे जे मणी म्हणतात त्याचं पण काम सुरेख केलेलं आहे. तो दागिना यूज केला तेव्हा आपल्याला आयडिया येते की ह्याच्यामध्ये ह्याची खासियत काय आहे. तसं PNGचे आमच्या जेवढी व्हरायटी तुम्हाला बघेल तेवढी तुम्हाला कमीच आहे. व तुम्ही एकदा नक्की PNG sons Viman Nagar ब्रँचमधून व्हिजिट कराल, कारण की ही आमची ऑफर आता 25 तारखेपर्यंतच आहे, 3 दिवसच राहिलेत. लवकरात लवकर तुम्ही व्हिजिट कराल अशी मी विनंती करते.
हा पण एक बोथ साईडमध्ये ऑप्शन आहे. हा बघा, अँटिकमध्ये आहे, पूर्ण बंच पॅटर्नमध्ये आहे. वर्क बघू शकता तुम्ही त्याचा. ब्लॅक बीड्स आहे, चेन पण खूप असं लेअरमध्ये दिलेले आहेत. सोन्याच्या मणी पण त्याच्यामध्ये आहेत. प्लस बोथ साईडचं ऑप्शन बघितला तर तुम्हाला दोन्ही साईडून वे करता येतं. म्हणजे तुम्हाला अँटिकमध्ये पाहिजे तर अँटिकमध्ये भेटेल आणि गेरूम पॉलिशमध्ये पाहिजे तर तसंही भेटेल. तर ह्या पॅटर्न ह्या ऑप्शनमध्ये बघा, ह्या साईडून गेरू पॉलिशमध्ये आणि ह्या साईडून अँटिकमध्ये आहे.
हां, दोघीकडनं पण यूज करू शकतो आपण.
बोथ साईड तुम्ही यूज करू शकता.
हां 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 हां,
म्हणजे आता आपण साडी वेअर केली तर त्याच्यावरती थोडंसं मॅचिंग थोडंसं पाहिजे असतं, तर तशा पॅटर्नमध्ये आहे. जसं दागिने आपले तुम्ही दागिने जसं तुम्ही वेअर करणार तसं त्याच्यावरती तुम्हाला असं मंगळसूत्र वेअर करता येतं. ह्याचं वेट फक्त साधारण 97 ग्राममध्ये आहे. म्हणजे जास्ती कमीत कमी 9 तोळ्याच्या वरती आहे. म्हणजे जवळपास 10 तोळ्यापर्यंत हा मंगळसूत्र तुम्हाला भेटून जातो. ह्याच्यामध्ये पण खूप छान कलेक्शन असं भेटून जातात बोथ साईडमध्ये, की दोन्ही साईडनं तुम्ही वेअर करू शकता त्याला. तर असा एक ऑप्शन आहे. मग अशी तुम्हाला अजून एक ऑप्शन दाखवला होता, तो पण छान आहे आणि हा पण छान आहे. बघू शकता तुम्ही, चेन पेंडंट बघायचं
एकदमच सुंदर आहे.
आणि ह्या साईडून अँटिक आहे.
हां,
खूप सुरेख असं काम याच्यावरती केलेलं आहे.
ह्याची लेंथ काय आहे मॅम?
ह्याची लेंथ स्टँडर्ड लेंथ असते 32 इंच आहे. म्हणजे मोस्टली तर 30 इंचमध्ये, 32, 34 मध्येच वेअर करतात. मध्ये हा पण छान सुंदर असं मंगळसूत्र आहे. बघू शकता तुम्ही, पेंडेंट बघायचा, हेवीमध्ये आहे पण खूप छान आहे दिसायला. बघू शकता तुम्ही याचं वर्क, स्टोन वगैरे आहेत, पूर्ण वर्क असं डिझाईन मध्ये केलेलं आहे. कारागिरी बघू शकता याची तुम्ही.
सर बघू शकता, ब्लॅक बीड्समध्ये आहे, जास्त ब्लॅक सर दिलेली आहे. ह्याचा सुटेबल असं वर्क केलेलं असतं थोडंसं नाही का.
पेंडंट.
ह्याचं पूर्ण चेनमध्ये वर्क बघू शकता, स्टोन वगैरे पूर्ण दिलेले आहे. ह्याचं वेट साधारण आहे 62 ग्रॅम, म्हणजे 6 तोळ्याच्या वरती आहे. मोस्टली हा ऑप्शन खूप सुंदर दिसतो वेअर केल्यानंतर साडीवरती वगैरे छान दिसतं, बघू शकता तुम्ही. हा पण अँटिकमध्ये एक ऑप्शन आहे, बघू शकता तुम्ही. याच्यामध्ये वाट्या दिलेल्या आहेत, वाट्यावरती वर्क बघू शकता, लटकन असे दिलेले आहेत, बॉल्स आहेत, खूप सुंदर असं वर्क केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. असे लटकन दिलेले आहेत, ग्रीन स्टोन दिलेले, पिंक आहे, पूर्ण बंचमध्ये आहे. चेन बघू शकता, चेन पण खूप सुंदर आहे, ब्लॅक सर दिलेली आहे. ह्याचं वेट आहे एक साधारण 48 ग्रॅम, म्हणजे 5 तोळ्यापर्यंत हा मंगळसूत्र तुम्हाला भेटून जातो. आम्ही व्हिडिओमध्ये मंगळसूत्राची प्राइस, अमाऊंट वगैरे सांगू शकत नाही, कारण आपल्याकडचं रेट चेंज होत असतो, वारंवार रेट चेंज होत राहतात, त्यामुळे ह्याची अमाऊंट वगैरे आम्ही कॉस्ट वगैरे सांगू शकत नाही व्हिडिओमध्ये. हा डायमंडमध्ये ऑप्शन बघू शकता, खूप सुंदर असं डायमंड वर्क केलेलं आहे, बघू शकता तुम्ही, पूर्ण डायमंड आहे ते. चेन पण बघू शकता, खूप सुंदर अशी चेन दिलेली आहे, रोज गोल्डची चेन आहे ही. आपण पॅटर्न VVS क्लॅरिटीचा आहे, एफ कलर आहे याच्यामध्ये. हा एक आहे, स्टँडर्ड लेन भेटून जाते तुम्हाला याच्यामध्ये. अजून ऑप्शन बघायचे तर अजून ऑप्शन पण बघू शकता याच्यामध्ये तुम्ही. हे एक ऑप्शन आहे, लाईट वेट आहे हा, हा पण VVS क्लॅरिटीचा आहे. बाकी दुसरा ऑप्शन वाटीमध्ये पण डायमंडचा ऑप्शन आहे, तर वाटीमध्ये बघू शकता तुम्ही, खूप सुंदर असे वाटे दिलेले आहेत, पूर्ण डायमंडचं आहे. रोज गोल्डची चेन आहे, ब्लॅक सर आहे, ब्लॅक बीड्स पण त्याच्यामध्ये दिलेले आहेत. ही पण VVS क्लॅरिटीची चेन आहे, पूर्ण डायमंड बघू शकता तुम्ही. ह्याची पण आपण कॉस्ट वगैरे सांगू शकत नाही व्हिडिओमध्ये, तुम्ही एकदा व्हिजिट करून नक्की परचेस करू शकता. असे तर मंगळसूत्र महोत्सव फक्त गोल्डवरच नाही तर डायमंडवरती पण आहे. डायमंडचं ऑफर आहे की मंगळसूत्राची जेवढी काही मजुरी होईल त्याच्यावरती तुम्हाला 100% मजुरी माफ असेल. तर त्याच्यामध्ये काही ऑप्शन्स आहेत, तर ते ऑप्शन आपण बघणार आहोत. तर हे बघू शकता तुम्ही मंगळसूत्राचे खूप सुंदर असे पेंडंट आहेत.
ह्याची स्टँडर्ड लेंथ असते 16-18 लेंथमध्ये असतात मंगळसूत्र हे. जेवढी काही ह्याची मजुरी होती त्या मजुरीवरती तुम्हाला 100% डिस्काउंट भेटतो. सो तुम्ही लवकर व्हिजिट करा आणि मंगळसूत्र खरेदी करा. ह्याची क्लिअरिटी VVS clarity असते. कलर असतो EF. हे VVS क्लॅरिटीचे सर्व मंगळसूत्र आहेत. कलर क्लॅरिटी खूप छान आहे. हायेस्ट क्लॅरिटी असते VVSची. बघू शकता तुम्ही, खूप छान असे पेंडंटचे ऑप्शन आहेत आपल्याकडे. अजून व्हिजिट केला तर तुम्ही अजून भरपूर तुम्हाला डायमंडमध्ये ऑप्शन बघायला भेटतील. तुम्हाला ब्लॅक सरमध्ये पाहिजे असेल तर त्यामुळे भेटतील. पेंडंट आहेत आपल्याकडे मंगळसूत्राचे, तेही बघायला भेटतील तुम्हाला. भरपूर असे ऑप्शन्स आहेत आपल्याकडे डायमंडमध्ये.
तुम्हाला माझ्या व्हिडिओमधलं कुठलं मंगळसूत्र आवडलं ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्हाला हे PN Gadgil and सन्समधलं कुठलं कलेक्शन पाहायला आवडेल ते पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.